दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव शहरात काल एक अद्वितीय भक्तिमय सोहळा संपन्न झाला. इस्कॉन मालेगाव हरे कृष्ण केंद्राच्या वतीने 108 भक्तांसह महाअवतार नरसिंह या चित्रपटाचे भव्य आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम केवळ एक सिनेमा विषयक आयोजन नव्हतं, तर तो आत्म्याला जागृत करणारा, भक्तीने परिपूर्ण करणारा अनुभव होता. या कार्यक्रमाची सुरुवात भक्तिभावाने भरलेल्या कीर्तनाने झाली, जिथे सर्व भक्तांनी एकत्र येत श्री भगवान नरसिंह देवाच्या लीलांचे महत्त्व मनापासून ऐकले. चित्रपट सुरू होण्याआधी आयोजकांनी उपस्थित भक्तांना अंतर्मुख होऊन चित्रपट पाहण्याचे आवाहन केले. संपूर्ण कार्यक्रमभर वातावरणात एक विशेष आध्यात्मिक ऊर्जा जाणवत होती, जिथे भक्ती, शिस्त आणि शांती यांचा संगम स्पष्ट दिसून येत होता. या चित्रपटानंतर सर्व भक्तांनी एकत्र येऊन श्री नृसिंह देवाची भव्य आरती केली. दीपाराधनेचा उजेड, जयघोषाचा नाद आणि भक्तीने ओथंबलेले डोळे. त्या क्षणी मालेगावमध्ये नरसिंहदेवचं साक्षात तेज प्रकट झालं असे अनेकांच्या भावना सांगत होत्या.
आजच्या या कलियुगात जेवढं म्हणजे बाहेर एवढ्या ज्या सगळ्या गोष्टी वाईट होत असताना सुद्धा आपण किती पोलाइटली वागलं पाहिजे हे प्रल्हादजींच्या वागण्यातून दिसतं आणि त्याच्यातनं पण आपण भक्तीचा प्रसार कसा करू शकतो हे खूप छान उदाहरण या नरसिंह मूवीमध्ये दिलेलं आहे. यांनी हा मूवी सगळ्यांनी विथ फॅमिली येऊन बघावा आणि पूर्ण मालेगाव इस्कॉन वृंदाचं इथे मी धन्यवाद करतो. त्यांनी आम्हाला इथे येऊन ही संधी दिली आम्हाला इथे बघण्याची. खूप खूप धन्यवाद.
सिंह भगवान की जय। मैं आप सभी दर्शकों से यही बोलना चाहता हूँ कि कृपया इस मूवी को मिस ना करें, क्योंकि अगर आप इस मूवी को मिस कर रहे हो तो सच में आप कलयुग में कुछ बहुत ज्यादा मिस कर रहे हो, बहुत बड़ा कुछ मिस कर रहे हो। और जैसे हम सारी जो youth है या सारी जो दुनिया है अभी सैयारा मूवी देखने के लिए पागल हो गई है, लेकिन मैं आपको बोलता हूँ एक बार आप नरसिंह मूवी देखिए, आप सैयारा क्या, आप नरसिंह भगवान को हमेशा याद रखोगे। हरे कृष्णा।
जसं तुम्हाला माहितीच आहे, महाअवतार नरसिंह ही मूवी रिलीज झाली आहे. ह्या जनरेशनसाठी, जी आमची youth जनरेशन आहे, त्या जनरेशनसाठी ही मूवी एक मोटिवेशन असू शकते की तुम्हाला कसं भक्तीच्या भावनेत मग्न व्हायचं आहे. बाकीचे पिक्चर बघण्यापेक्षा ही मूवी बघायला या, तुम्हाला खूप मोटिवेशन भेटेल. तुम्हाला माहिती भेटेल की तुम्ही जर देवाच्या भक्तीत लीन झालेत तर तुम्हाला किती अनुभव भेटतील देवाचे एक्झिस्टन्सचे. I request you all, please he movie बघायला नक्की या. Thank you.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी इस्कॉन मालेगावच्या स्वयंसेवकांनी अतिशय उत्कृष्ट सेवा कार्य बजावलं. वरिष्ठ भक्तांनी यावेळी आवर्जून सांगितलं, 108 भक्तांनी एकत्र बसून नरसिंहदेव मूव्ही पाहणं म्हणजे भक्ती आणि एकतेचा एक अद्वितीय संगम होता. या कार्यक्रमाची सांगता झाली ती हरेकृष्ण महामंत्राच्या गगनभेदी घोषात आणि उपस्थित प्रत्येक भक्ताच्या हृदयात त्या दिवशी नृसिंहदेवाची करुणा आणि कृपा स्थिरावली. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.